पाचोरा भडगाव मतदारसंघात सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता असे कार्पोरेट राजकारण सुरू आहे. असे राजकारण मतदारसंघाला परवडणारे नाही. यामुळे सर्वसामान्य कार्यकर्ता राजकारणात येऊ शकत नाही. अशा कार्पोरेट राजकारणाला काही हाडाचे पदाधिकारी उपकार विसरून स्वार्थ आणि राजकीय सुपारी घेऊन गावांमध्ये काम करीत असल्याचे निदर्शनास येत आहे. मतदारसंघात विरोधक माझ्या बाबत येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात राजकीय सेटलमेंट झाल्याचे गैरसमज पसरवित आहेत. 2 महिन्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होणारी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी कार्यकर्त्यांची लवकरच बैठक घेणार असून येत्या 22 ऑगस्ट रोजी माझ्या वाढदिवसाच्या दिवशी विधानसभा निवडणूक कोणत्या राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने लढवणार याची निर्णायक घोषणा करणार असल्याचे पाचोरा भडगाव मतदारसंघाचे राष्ट्रीय काँग्रेसचे माजी आमदार दिलीपभाऊ वाघ यांनी दिनांक 14 जुलै रविवार रोजी त्यांचे मूळ गाव राणीचे बांबरूड येथील शेतात घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांची भूमिका स्पष्ट करून मतदारसंघाच्या राजकारणात टायगर अभी जिंदा असल्याचा संदेश मतदार आणि विरोधक राजकारण्यांना दिला आहे. या प्रसंगी नगरपालिका माजी गटनेते संजय वाघ, विनय जकातदार, VT Joshi, Bhadgaon तालुकाध्यक्ष हर्षल पाटील, श्याम भोसले, माजी सभापती दगाजी वाघ, NC Patil, जिल्हा पदाधिकारी शालिग्राम मालकर, प्राचार्य भागवत महालपुरे, खलील देशमुख, प्राचार्य सुभाष तोतला, भोला आप्पा चौधरी, ललित वाघ, भूषण वाघ, रणजित पाटील, विजय पाटील, वासुदेव महाजन, शिवदास पाटील, शशिकांत चंदिले, अशोक पाटील, विनोद पाटील, अभिलाष रोकडे, नम्रता पाटील, ॲडव्होकेट अविनाश सुतार, PD Bhosale, Vicky Patil, Suraj Wagh, Gaurav Wagh, Mahesh Mali, BM Patil, Babaji Thakare, Pintu Bhamre, Shashikant Wagh, Ramesh Patil, Ravindra Mahajan, Kishor Patil, Sanjay Patil, Amol Baviskar, Mahendrasingh Patil, Burhan Tadvi, Kalidas Patil, Nilesh Patil, Gopi Patil, Raj Jagtap आदींसह पाचोरा भडगाव तालुक्यातील राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हा, तालुका, शहर पातळीवरील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष सज्ज झाले असून शहर ग्रामीण भागात भारतीय जनता पक्ष शिंदे सेनेचे आमदार किशोर पाटील व उबाठा शिवसेनेच्या वैशाली सूर्यवंशी, शरदचंद्र पवार आणि अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने विधानसभा निवडणूक लढविण्याच्या संदर्भात माजी आमदार दिलीप वाघ हे राष्ट्रवादीच्या नेमक्या कोणत्या गटाकडून विधानसभा लढविणार की विधानसभा निवडणूक लढणारच नाही, त्यांची ही पुढील भूमिका अद्याप समोर आलेली नव्हती. त्यामुळे त्यांचेच पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते बुचकळ्यात पडले होते. कारण दिलीप वाघ हे मागील राजकीय वाटचालीत महाविकास आघाडीसोबत शरदचंद्र पवार गटात आणि सत्तांतर झाल्यानंतर अजितदादा पवार यांच्याही संपर्कात आहेत. त्यांचे लहान बंधू संजय वाघ आणि काही पदाधिकारी हे लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या सोबत शरदचंद्र पवार गटात प्रचारात सक्रिय होते.
त्यामुळे देखील मतदारसंघाच्या राजकीय पटलावर माजी आमदार दिलीप भाऊ वाघ हे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर काय खेळी खेळणार याचा अंदाज येत नव्हता. मात्र पाचोरा भडगाव तालुक्याच्या राजकारणात आमदारकीची प्रचंड वाढलेली स्पर्धा आणि वाघ घराण्याची राजकीय चुप्पी लक्षात घेऊन माजी आमदार दिलीपभाऊ वाघ यांनी अखेर दिनांक 14 जुलै रविवार पत्रकार परिषद घेऊन पुढील काळातील राजकीय भूमिका मांडली. यावेळी त्यांनी विरोधक पैशाच्या जोरावर कार्पोरेट राजकारण करीत आहेत, तसेच दिवसेंदिवस मतदारसंघात वैचारिक राजकीय दर्जा घसरत असल्याचा खेद व्यक्त केला. विरोधकांकडून मी नगरपालिकेचे नेतृत्व सांभाळणार असून आमदारकीच्या निवडणुकीत मदत करणार असल्याच्या अफवा, चर्चा आणि गैरसमज पसरवले जात आहे. वाघ घराणं गतकाळात 67 वर्षांपासून राजकारण करीत असून आप्पासाहेबांनी अनेकांना राजकीय आणि विविध प्रकारचे लाभ दिले. त्यांच्या नंतर मी सार्वजनिक राजकारणात आप्पांचे कार्य पुढे नेत आहे. हे करताना कार्यकर्त्यांवर उपकार केल्याचे बोलणे आमच्या स्वभावात नाही. मी तडजोडीचा शब्द दिला असल्याचा विपर्यास विरोधक गावागावातून जाऊन करीत आहेत. मी अशा प्रकारचा कोणताही शब्द दिलेला नाही. मी मागील काळात 20 वर्ष नगरपालिकेच्या सत्तेत काम केले आहे. वाघ परिवाराला अशा प्रकारच्या राजकारणाची गरज पडली नाही. मतदारसंघात विरोधकांकडून होत असलेला अपप्रचार आणि मी कोणत्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या काँग्रेस वतीने आगामी विधानसभा निवडणूक लढविण्याची घोषणा 22 ऑगस्ट होणाऱ्या वाढदिवसाच्या दिवशी करणार असल्याचे माजी आमदार दिलीपभाऊ वाघ यांनी प्रचारमाध्यमांच्या वतीने गैरसमज आणि संभ्रमांच्या राजकीय वातावरणाला एक प्रकारे विराम दिला आहे.
नगरपालिकेचं नेतृत्व हे आता भाऊ करणार आहेत आणि विधानसभेला ते आम्हाला सहकार्य करतील. अशी सहकार्याचं किंवा वेगळ्या बाकीचे लोकांचंही काही वेगळं म्हणणं पडतं की आम्हाला काही लोकांनी मी स्वतः काही शब्द दिलेला आहे. असा कुठलाही शब्द राजकारणामध्ये देण्याची वेळ आमच्यावर कधी आली नाही. आणि नगरपालिकेमध्ये गेली 20 वर्ष मी जवळपास 91-92 पासून तर 2011-12 पर्यंत सतत 20 वर्ष त्या ठिकाणी काम केलं. 13 वर्ष मी त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी नगराध्यक्षपदाची संधी मिळाली, काम करण्याची संधी मिळाली. त्यातून सर्वांगीण विकास कसा पाचोरा शहराचा झाला याची कल्पना तुम्हाला सगळ्यांना आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये मी मागच्या काही दिवसापूर्वी बोललो होतो लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी की मी सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करेल आणि मग निवडणुकीत कसं समोर जायचं या संदर्भामध्ये चर्चा केली आणि कार्यकर्त्यांशी हितगुज केलं, ग्रामीण भागातील जनतेशी हितगुज केलं. जुने कार्यकर्ते असतील, नवीन कार्यकर्ते असतील, सगळ्यांची संगनमत करून चर्चा करून एक निर्णयापर्यंत आलेलो आहोत की ही निवडणूक 22 ऑगस्ट रोजी ज्या दिवशी माझा वाढदिवस आहे पुढच्या महिन्यात, त्या दिवशी मी तुम्हाला त्या ठिकाणी जाहीर करेल. परंतु विधानसभा निवडणूक लढवायची हे आमचं जवळजवळ निश्चित झालेलं आहे.
मी आदरणीय पवार साहेबां, शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर काम केलेलं आहे. आजही मी त्यांच्या संपर्कात असतो, भेटीगाठी होत असतात. नंतर त्या काळामध्ये महायुतीशी माझा संबंध आला. एक राष्ट्रवादीचं कुटुंब विभक्त झालं आणि अजितदादा वेगळे झाले. अजितदादांबरोबर देखील मी आता महायुतीच्या लोकसभेच्या प्रचारामध्ये होतो. परंतु विधानसभेच्या बाबतीमध्ये कुठेही अजून चर्चा पक्षीय पातळीवर आमची झालेली नव्हती. मग ते पवारसाहेब, आदरणीय पवारसाहेब असतील किंवा अजितदादा असतील. आता इथनं मी 22 ऑगस्टच्या आत सगळ्या नेत्यांच्या भेटी घेईल आणि त्यानंतर 22 ऑगस्टला मी.